नमस्कार, Viya मराठीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपलं वाढलेलं वजन कमी करण्यासाठी किंवा जे आपलं वजन सतत दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे ते कमी करण्यासाठी काही उपयुक्त टिप्स, काही उपयुक्त उपाय पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही Viya marathi channel पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं हे फ्री असतं. सबस्क्राईब केल्यानंतर असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळते. धन्यवाद. आजचा व्हिडिओ असा आहे मित्रांनो, जर आपलं वजन वाढलं असेल किंवा वजन सतत वाढत जात असेल दिवसेंदिवस तर ते वजन आपल्याला त्वरित कमी करता येईल या तीन उपायांनी. सध्याच्या काळामध्ये वजन वाढणं ही एक मोठी समस्या होऊन बसली आहे. त्याला कारणीभूत म्हणजे आपलं खानपान किंवा मग आपल्या बदललेल्या सवयी, अनुवंशिकता अशी अनेक कारणं वजन वाढण्यासाठी कारणीभूत ठरत असतात. आज आपण वजन कमी करण्यासाठी असे काही उपाय पाहणार आहोत की त्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची डायटिंग करावी लागणार नाही, कुठल्याही प्रकारची जिम लावावी लागणार नाही किंवा वर्कआउट करावं लागणार नाही. अतिशय साधे, सोपे आणि सर्वांना करता येणारे असे उपायांची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मित्रांनो, कुठले आहेत ते उपाय आपण बघूयात. बऱ्याच जणांनी मला कमेंटमध्ये याविषयी विचारलं की सर, माझं वजन सतत वाढत चाललं आहे आणि मला कुठल्याही प्रकारचं म्हणजे डाएट कमी न करता, कुठल्याही प्रकारचे जिम न लावता असे काही उपाय सांगा की जे मी दिवसामध्ये सहज करू शकेन, कुठल्याही एक्स्ट्रा काम न करता. तर त्यातला पहिला उपाय आहे मित्रांनो, तो म्हणजे आपल्या आहारामध्ये आपली जी मिरची असते, ज्याला आपण चिली म्हणतो, थोडक्यात आपल्याला आपल्या आहारामध्ये तिखटचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागणार आहे. जर तुम्ही आपल्या आहारामध्ये मिरचीचं प्रमाण जर वाढवलं तर तुमचं वजन कमी होण्यास मदत होणार आहे. कारण मिरचीमध्ये कॅप्सिसिन नावाचं एक तत्व असतं. हे कॅप्सिसिन नावाचं तत्व आपल्या बॉडीमध्ये जे एक्स्ट्रा चरबी, एक्स्ट्रा फॅट जमा झालेले आहेत ते कमी करण्यासाठी कॅप्सिसिन मदत करत असतं. जर तुम्ही आपल्या आहारामध्ये मिरचीचं प्रमाण वाढवलं, मिरचीचं प्रमाण मित्रांनो एकदम वाढवू नका, थोडं थोडं वाढवत ना, थोडं थोडं वाढवत न्यायचंय. एवढं पण वाढवू नका की जेणेकरून तुम्हाला तिखटचा त्रास होईल. जर तुम्ही मिरचीचं प्रमाण आपल्या आहारामध्ये नेहमीपेक्षा थोडंसं वाढवलं तर तुमचं वजन हमखास कमी होणार आहे मित्रांनो. कारण तुमच्या शरीरामध्ये जाणारं कॅप्सिसिन नावाचं तत्व हे तुमच्या शरीरात जमा झालेली चरबी जाळून टाकण्याचं काम करत असतं.
बघा, अत्यंत सोपा उपाय आहे हा, कुठेही यासाठी किंवा कुठलाही खर्च तुम्हाला येणार नाहीये. फक्त एक गोष्ट करायची आहे, फक्त आपल्या आहारामध्ये मिरचीचं जे प्रमाण आहे ते थोडंसं आपल्याला जास्त करायचं आहे. याचा फरक तुम्हाला लवकरच दिसेल. तर हा होता पहिला उपाय. दुसरा उपाय करता येईल मित्रांनो तुम्हाला, तो म्हणजे रात्री जेव्हा तुम्हाला भूक लागते त्यावेळेस जास्त जेवण न करता त्याच्या आधी पपईचं सेवन करायचं. पोटभर पपई खायची, कारण पपईमध्ये कॅलरीजचं प्रमाण कमी असतं आणि फायबरचं प्रमाण जास्त असतं. यामुळे आपलं वजन वाढणार तर नाहीच, मुळात जे आपले फॅट्स जमा होणार आहेत रात्रीच्या जेवणामुळे, कारण फॅट्स जमा होण्याचं काम हे रात्री जास्त प्रमाणात होत असतं, कारण रात्री आपण कुठल्याही प्रकारचं काम करत नाही, त्यामुळे फॅट्स हे रात्री जास्त प्रमाणात जमा होत असतात. जर तुम्ही पपईचं सेवन केलं तर रात्री तुम्हाला पोट भरल्याचं समाधान वाटेल आणि तुमच्या शरीरामध्ये एक्स्ट्रा फॅट किंवा कॅलरी जमा होणार नाही. जर तुम्ही हा उपाय जरी केला तरी तुमचं वजन कमी होणार आहे. तर हा होता दुसरा उपाय. तिसरा उपाय आहे मित्रांनो, तो म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये बडीशोप असते. एक ग्लास गरम पाण्यामध्ये 3 चम्मच साधारण जर तुम्ही ती बडीशोप 3 चम्मच त्या गरम पाण्यामध्ये टाकून दिली आणि ते पाणी तसंच ठेवून द्यायचं रात्री, सकाळी उठल्यानंतर ते पाणी जर तुम्ही गाळून तसंच पिलं तर तुमचं वजन झटक्यात कमी होण्यास सुरुवात होते, कारण बडीशोप वजन कमी करण्यासाठी अत्यंत गुणकारी मानली जाते. तर असे होते मित्रांनो हे 3 उपाय. यापैकी कुठलाही उपाय जो तुम्हाला योग्य वाटेल तो तुम्ही करू शकतात आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Viya Marathi channel subscribe देखील करू शकतात. माहिती कशी वाटली नक्की लाईक करा आणि इतरांना शेअर करायला देखील विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.